दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरचं काय गृहवस्तू भंडार दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृहवस्तू भंडार मध्ये मध्ये अजून तेव्हा कोशिले कोशिले चानावरण झालं मग कोशिले चानावरण झाल्यानंतर आम्ही गेलो तेव्हा त्या ते शेड मध्ये अजून एक कोण शिला लावली होती त्याचं अनावरण झालं आणि मग शेठच्या आतमध्ये गेल्यानंतर अजून एक कोण शिला लावली होती आणि मग मला कोणीतरी म्हटलं हे अनावरण तुमच्या हस्ते घ्यायचं मी म्हटलं हे काय आहे ते म्हटले हे पडदा उघडल्यानंतर तुम्हाला कांद्याचे भाव दिसतील आणि जेव्हा तो मी पडदा उघडला तेव्हा तिथं दिसलं कांदा रुपये आणि मग मला हा प्रश्न पडला की सर या बाजार समितीला माननीय भाऊंचं नाव दिल्यानंतरच कांद्याचे भाव अडोतीस रुपये व्हायचे होते तर लोकसभे अगोदर थोडा घेतला असता तर मी माझी झालो असतो <laughs> <laughs> कांद्याने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपलं कार्य केलेलं आहे घरामध्ये कांदा आमच्या माता भगिनींच्या डोळ्यातून असू काढतो आणि लोकसभेमध्ये माझ्या डोळ्यातून त्यांनी काढले पण काय हरकत नाही या सगळ्या प्रक्रियेमध्ये राजकारणामध्ये जयपराजय होत राहतो आणि आज जसं भानाभाऊ म्हणले की हे काय राजकीय व्यासपीठ नाही त्यामुळे मी राजकीय कुठलाही उल्लेख करत नाही पण जसं अभिमान भानाभाऊ सो राजकीय परिस्थिती पहा कशी आहे आज तुम्ही सचिन आबाच्या मुलीला इथं येऊन सांगितलं की इंग्रजीमध्ये बोलून दाखव सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या हेच मी माझ्यावर इतकी टीका झाली काय सांग परिस्थितीचा फरक मी इंग्रजीच महत्व पटून दिलं तेव्हा ते लोकांना पटत नाही आज तुम्ही इंग्रजी बोलणं किती महत्वाचं आहे शिक्षित असणं किती महत्वाचं आहे सुशिक्षित असणं किती महत्वाचं आहे तुम्ही लोकांना जाणीव करून दिली तर लोकांनी काळ वाहतो काय हरकत नाही काय चालत राहतो मला गोष्टीचा आनंद झाला विकास ही निरंतर प्रक्रिया आहे जसं त्या का कालावधीमध्ये चौदा रुपये कांदा कांदा करण्यामध्ये माझा माझा काही काही रोल रोल नव्हता तसा आज नाही निसर्ग शासन निर्णय परिस्थिती या सगळ्यांना अनुसरून या गोष्टी घडत जातात काही गोष्टींचा चांगला परिणाम होतो काही गोष्टींचा वाईट परिणाम होतो पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो प्रेम आपण सगळ्यांनी मानाने बाणाभाऊंना दाखवलं दहा वाजेपासून तर आज साडेतीन वाजेपर्यंत एकही माणूस या मंडपामधून हल्ला नाही हीच बाणाभाऊंची खरी पूर्ण वर्षाची कार्यकर्ता आहे की जगाकडं मान देण्यासाठी आपण सगळे एकत्रित झालेलो आहोत तुमची कार्यपद्धती तुमचं कौशल्य आणि आज बाजार समितीमध्ये हा वाढता जो काही भलंही आपण सगळेजण सगळ्यात मोठं योगदान माननीय नाव दिलं मला असं वाटतं की सगळ्यात मोठं काम वाटत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या संचालक मंडळाने केलं आणि भविष्यामध्ये देखील जसं बानाभाऊ म्हणते त्यांच्या नावाला शोभेल असं कार्य हे संचालक मंडळाने करावं आणि सातत्याने इथं आलेला प्रत्येक शेतकरी या खोटकर नावाला जातानी कधी विसरू शकणार नाही असंच कार्य माननीय कडिले साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ करेल हा साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मी पोखरकर नेत्रालय आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय ठिकाण कीर्ती प्लाझा एस टी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमने संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट